नमस्कार मंडळी, आज महाराष्ट्रात एक नवा वाद पेटलाय. 15 ऑगस्ट या दिवशी मांसमच्छी विक्रीवर बंदी आणि त्यावरून संजय राऊत यांचा आक्रमक पवित्रा. पण यामागची खरी कथा काय आहे, चला समजून घेऊया. नमस्कार, मी प्रज्वल आणि तुम्ही पाहत आहात खरं काय. सुरुवात होते एका आदेशापासून. काही ठिकाणी 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मांसमच्छी विक्रीवर स्थानिक प्रशासनाने बंदी घालायचं ठरवले. कारण काय? काहींचं मत आहे की हा दिवस राष्ट्रीय अभिमानाचा आहे, त्यामुळे शुद्धतेचं प्रतीक म्हणून मांसाहार टाळावा. पण दुसरीकडे हे धार्मिक व सांस्कृतिक मूल्य लोकांवर लादण्याचा प्रकार असल्याचे म्हणणारेही आहेत. यावर संजय राऊत यांनी भाष्य केलं. त्यांनी ऐतिहासिक संदर्भ देत म्हटलं की बाजीराव पेशवे सुद्धा मांसाहार करायचे, मग 15 ऑगस्टला मांसाहार बंदी घालणं योग्य आहे का? त्यांच्या या विधानाने वादाचा केंद्रबिंदू बदलला. आता हा मुद्दा केवळ मांस विक्री बंदीचा नसून इतिहास, संस्कृती, परंपरा आणि स्वातंत्र्य यांवर आधारित वादात बदलला. आता जरा पार्श्वभूमीकडे पाहूया. भारतामध्ये अनेक सण किंवा विशेष दिवसांना मांस विक्रीवर तात्पुरती बंदी घालण्याची परंपरा आहे. काही वेळा धार्मिक भावनांचा मान ठेवण्यासाठी, काही वेळा राजकीय दबावाखाली. पण 15 ऑगस्ट सारख्या राष्ट्रीय दिनी अशी बंदी घालण्यामागे स्पष्ट धार्मिक कारण नसल्यामुळे हा निर्णय अधिक वादग्रस्त ठरतो. संजय राऊत यांच्या वक्तव्याला समर्थन देणाऱ्यांचं म्हणणं आहे की स्वातंत्र्य दिन म्हणजे सर्व धर्म, जाती, परंपरा आणि जीवनशैलीचं स्वातंत्र्य साजरं करण्याचा दिवस आहे. कोणालाही त्याच्या खाण्यापिण्याच्या सवयींवरून आदेश देणं हे स्वातंत्र्याच्या मूलभूत तत्वाचं हरताळ फासणार आहे. तर बंदीला समर्थन देणारे म्हणतात की स्वातंत्र्य दिन हा पवित्र आणि राष्ट्रीय एकात्मतेचा दिवस आहे, त्यामुळे अशा दिवशी शाकाहाराचं पालन एकात्मतेचं प्रतीक ठरू शकतं. बंदी ही फक्त एका दिवसाची असून ती संपूर्णपणे धार्मिक दबाव नसून राष्ट्रीय शिस्तीचं प्रतीक आहे. पण खरा प्रश्न असा आहे की या प्रकारच्या निर्णयाने वैयक्तिक स्वातंत्र्य आणि सार्वजनिक भावनांचा आदर या दोन्ही गोष्टींचा समतोल कसा राखायचा? यात राजकारण आलं कसं? कारण अशा संवेदनशील विषयांवरून सहजच मतदारांचे मत वळवता येतं. संजय राऊत यांनी इथे इतिहासाचा दाखला देऊन बंदीचा विरोध केला. यातून त्यांचा मुद्दा असा की इतिहासात मांसाहार हा भारतीय परंपरेचाच भाग राहिलाय, त्यामुळे आजच्या काळात त्यावर कृत्रिम बंदी लादणं चुकीचं आहे. या प्रकरणात लोकांची मते फारच विभागलेली दिसत आहेत. काहींना राऊत यांचे ऐतिहासिक उदाहरण पटले, काहींना मात्र वाटते की हा फक्त राजकीय स्टंट आहे. सोशल मीडियावर तर #SanjayRaut, #BajiraoPeshwa, #MeatBan हे हॅशटॅग ट्रेंड होत आहेत. शेवटी प्रश्न एकच, 15 ऑगस्टला मांस विक्रीवर बंदी ठेवावी का नाही? हा निर्णय केवळ परंपरेवर आधारित असावा की प्रत्येक नागरिकाला त्याच्या खाण्यापिण्याचं स्वातंत्र्य असावं? तुमचं मत काय? कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू.